हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा खूप विद्यार्थ्यांनी सांगितलं सर पोलीस भरतीचं काय आहे, तर बघा आजचा जो पेपर आहे सकाळ, या पेपरमध्ये एक छोटीशी बातमी आलेली आहे. आता ही खरी का खोटी हे आपल्याला समजणे, कारण भरपूर जणांच्या मनात हे पण प्रश्न असतील की सर पुण्याचं ग्राउंड आहे ते चालू आहे, मुंबईचं मेरिट लागलं नाही, मध्येच तुम्ही सांगितले खोटे अफवा आहेत. बघा न्यूजपेपरमध्ये जे आलं ते तुम्हाला सांगितणार आहे. आता हे कितपत योग्य आहे बघा, आता तर बघायला गेलं तर मागची जी भरती झाली त्यामध्ये पावसाळ्यामध्ये आपली पुरी वाट लागून टाकली, बरोबर आहे. त्यानंतर त्याचं काय झालं काय नाही हे तुम्हालाही चांगलं माहित आहे. आणि याला जिम्मेदार सर्वस्व मी सरकारला म्हणत नाही, सर्वस्व जिम्मेदार आपण आहेत, सर्व पोलीस भरती करणारे पोरं आहेत. आतापर्यंत तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये ज्या केंद्राच्या ज्या एक्झाम झाल्या, एस एस सी च्या एक्झाम झाल्या किंवा दिल्ली पोलीसची जी एक्झाम झाली, यामध्ये जेव्हा पेपर फुटी झाली तेव्हा हजारो लाखोनी विद्यार्थी एकत्र आले. आता S S C C G L ची एक्झाम झाली त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला, हजारो लाखो पोरं एकत्र आली. पण पोलीस भरतीमध्ये जेव्हाही असं काही झालं तर एकही हरामखोर पुढे आला नाही, बरोबर आहे. मागची वयवाढीसाठी पोरं आली, पुण्यामध्ये एकत्र आली, पण त्यांना सपोर्ट करण्यासाठी एकही आला नाही. मग याला जिम्मेदार तुम्ही आहेत, बरोबर आहे. आता काही जण निगेटिव्ह कमेंट करतील, हे ते झालं. तुम्हाला जर खरंच वाटत असेल ही भरती पारदर्शक व्हावी आणि ही पोलीस भरती करणारी खरंच गरीब घरातून खेड्यावरचे आलेले विद्यार्थी आहेत, तुमचा जर फायदा व्हावा तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्हाला एकत्र यावं लागेल, कधीतरी एकत्र यावं लागेल. आलं लक्षात? आता ही भरती पुढे चालली, पुढे चालली, आता हिचं ग्राउंड समजा जर मी फेब्रुवारीमध्ये काढलं, अजून थोडं काही प्रॉब्लेम झालं आणि परत पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेतलं तर याला जिम्मेदार कोण? बरं, एकही पोरगा जर गेला नसता तर ही भरती पावसाळ्यामध्ये झाली असती का नाही? भरपूर मुलांचं नुकसान झालं, काही मुलांचं लास्ट वर्ष होतं, काहींचं वय संपलेलं होतं. आता सरकारने सांगितलं वय वाढवून देणार आहे, त्याच्यावर अजून काही याचिका नाही, त्याच्यावर अजून काही टाकलं नाही, कोण हरामखोर एकत्र आला नाही, बरोबर. या समोर जेव्हापर्यंत याल नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. मग हे तुमचीही तेवढी जिम्मेदारी आहे. आमचं काम आहे शिकवणं, तुम्ही जर एकत्र आले तर तुम्हालाही सपोर्ट करणं हेही आमचं काम असेल, बरोबर आहे. पण बाकी हा सर्व दूरचा गोष्ट. आता न्यूजपेपरमध्ये काय आहे याच्यावर थोडीशी चर्चा करू आणि आपण बघूया. बघा सकाळ पेपरची न्यूज आहे, तुम्ही बघितली असेल किंवा वाचली असेल, त्या न्यूज मध्ये काय सांगितलं आहे यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहेत. बघा फेब्रुवारी प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त पदांची सामील माहिती दिलेली आहे. म्हणजे येणारी जो फेब्रुवारी महिना आहे त्याच्या एंडिंग पर्यंत तुमची भरती येईल आणि त्यांचं म्हणणं आहे पावसाळ्याच्या आधी आम्ही काय करू, ग्राउंड करून घेऊ. मग हातामध्ये दिवस किती राहिले हे बघा, आलं लक्षात. बघा राज्याची वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी वाढलेले प्रमाण उपलब्ध कमी करण्यासाठी गुन्हेगारांचे तपास तपासाचे ओझे, तपासावे लागणारे विलंब पार्श्वभूमी राज्यात फेब्रुवारी पोलिसांची दहा हजार पदे सामील करायची आहेत. त्यासाठी प्रशिक्षणासाठी खास पथके विभागाचे अप्पर महासंचालक व पोलीस आयुक्त ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून दोन हजार पंचवीस ची जी काही रिक्त पदांची माहिती घेतलेली आहे. आलं लक्षात? आता बघा या पोलीस भरतीच्या मैदानीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये जी भरती झाली त्याच्या आधी आपली याची ग्राउंड होईल, अजून पुण्याचं ग्राउंड बाकी आहे, काय करावं, दिले न्यूज, मी काय करणार. साधारणतः आठ ते दहा हजार पदांची भरती टप्प्याने होऊ शकते.
असे वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितलं आहे. बघा, हजार सतरा हजार पदांच्या राज्यातून तब्बल अठरा लाखापर्यंत अर्ज आले होते. यावेळी अर्जांची स्थिती अशीच राहील असे मानून केले जाणार आहेत. ठीक आहे, पुढे बघा, महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षकांच्या निर्देशनास निर्देश दिला. त्यांच्याकडे पोलीस रिक्त पदांची माहिती मागवली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या एका वर्षामध्ये जेवढी रिक्त पदे आहेत त्यांची माहिती मागवलेली आहे असं सांगितलं. आता बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेली पदे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त पदांची माहिती मागवली. त्या माहितीनुसार प्राप्त झाल्यावर भरतीचं नियोजन जाहीर केलं जाहीर केलं जाईल. काय म्हणलं बघा, ही लाईन सर्वात महत्वाची आहे. काय म्हणलं की दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे, त्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर प्राप्त झाल्यावर भरतीचं नियोजन जाहीर केलं जाईल. म्हणजे ह्यांची माहिती कधी येणार, आम्ही कधी करणार? आता सध्याची स्थिती काय आहे, किती पोरं अशी महाराष्ट्रामध्ये असतील ज्यांचं वय संपलेलं आहे आणि किती पोरांनी आंदोलन केलं मागच्या वेळी ज्यांचं वय वाढून द्यावं. एक वर्ष सरकारने सांगितलं होतं, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी स्टेटमेंट केली होती की आम्ही येणाऱ्या भरतीमध्ये पुढे वय वाढून देऊ. मग आता तुम्ही दहा हजार पदं काढणार आहेत, रिक्त पदं काढणार आहेत, त्यामध्ये वय वाढून एक वर्ष देणार आहेत, किती पोरं येणार आहेत, आलं लक्षात? त्यानंतर तुम्ही आता आता भरपूर पोरांचं, आता हा जानेवारी महिना संपत आला, यामध्ये किती मुलांचे वय संपले असतील ज्यांना फॉर्म भरता आले नाही, फेब्रुवारीमध्ये किती मुलांचं वय संपणार असतील ज्यांचं वय एज बार होणार असतील, त्यांच्या वयाच्या आधी जर तुम्ही त्यांचं वय संपल्याच्या नंतर भरती काढली, एक दिवस एक मिनिट सुद्धा पुढे तुम्ही भरती काढली तर त्या मुलाचं वय संपून जातं. या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. हे कधीतरी आपण निर्देशनास आणून दिलं पाहिजे. मला हे बोलायचं नाही भरती येणारे फेब्रुवारी आली भरती, माझा क्लास घ्या, माझा कोर्स घ्या, काही घेणं देणं नाही पडलं. मला हे दाखवून द्यायचं आहे की आपण कुठे चुकतोय. खरंच चुकीचं आहे. जर तुम्ही जर एकत्र आले नाही तर ही प्रक्रिया अशीच चालू राहील आणि अन्याय सहन करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे तर सहन करा, मला काहीही प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? मला हे दाखवायचं नाही भरती आली बाबा माझा कोर्स आहे, माझा कोर्स घे, टेस्ट सिरीज आली टेस्ट सिरीज, काही घेऊ नको. मला हे दाखवायचं आहे की आता भरती जेवढी पुढे जाते, एक एक दिवस एक एक मुलाचा वाढदिवस येत असेल, त्याचे वय पुढे चाललेले आहेत, वय निघून चाललेले आहेत, त्याचे वय तो पोलीस भरतीमधून बाद होत आहे. जेवढे जेवढे दिवस पुढे जाईल तेवढे तेवढ्या दिवसामधून तुमचं पोरं बाहेर चाललेली आहेत. आणि खरं इमानदारीने त्या पोरांनी पाच पाच दहा दहा वर्ष अक्षरशः मेहनत केलेली आहे, त्यांचं एज बार होत आहे. ही खूप केवलवाणी गोष्ट आहे. जेव्हा एखादा मुलगा एखाद्या दिवसासाठी बाहेर होतो ना, त्याला होणारा त्रास जर कधी अनुभवला ना तर ते तुम्हाला समजेल. आता काहींचं वय असतील, जाऊ दे ना आमचं कॉम्पिटिशन कमी होतं, नाही रे दादा, दहा दहा वर्ष त्या मुलांनी लावलेलं आहे, अख्खं आयुष्य पणाला लावलेलं आहे, हाडाची हाडं केलेली आहेत. ते जर कधी आठवलं तर तुला समजेल. तू एक वर्षासाठी आता आला, दोन वर्षासाठी आला, तिसऱ्या वर्षी नाही झालं तर तू दुसरीकडे जाशील, पण त्या मुलाचं सर्व आयुष्य सर्व फॅमिली, सर्व कुटुंब, त्याचं आयुष्य त्याच्यावरच होतं. तो एका दिवसासाठी जेव्हा बाहेर जातो तेव्हा त्याला काय वाटतं हे कधीतरी अनुभवा. आणि ते बोलताना अंगाला काटा मारतो, तर ते ज्यांनी अनुभवलं त्याला काय वाटत असेल, आलं लक्षात? तर एकत्र या, आता भरती येणार आहे. ही न्यूज मला फक्त दाखवायची होती पेपरच्या उद्देशाने. आता फेब्रुवारीमध्ये येईल का नाही येईल ती दूरची गोष्ट आहे, पण माझं एक म्हणणं आहे की पोलीस भरतीचा ना सिलेबस सांगत, कधी ग्राउंड कधीही घेतात, काहीही करतात, भरतीची तारीख नाही. प्रत्येक वर्षी तुम्ही भरती काढा, ह्या या तारखेला शंभर टक्के भरती येणार. मला हेच सांगायचं आहे की सरकारने हे जाहीर करावं की जानेवारीच्या त्या फेब्रुवारीच्या यामध्ये आम्ही दरवर्षी भरती काढणार. तुम्ही पाच हजार काढा, चार हजार काढा, दरवर्षी भरती काढणार किंवा दरवर्षी आम्ही दोन टप्प्यामध्ये भरती काढणार, या या महिन्यामध्ये काढणार. त्याचा सिलेबस असं पोलीस भरतीचा कोणता सिलेबस असेल? अबे युपीएससीचा प्रश्न टाकतात तुम्ही, काय करावं? बरोबर, सगळे घराण्यावर प्रश्न, याच्यावर प्रश्न, सिलेबसच नाहीये. भंडारा जिल्ह्यामध्ये तुम्ही डायरेक्ट कॅटचे प्रश्न टाकले, काय संबंध? पोलीस भरती खरंच खूप गरीब घरातली पोरं करतायत. सरकारने कधी भरती काढणार हे एक नियोजन द्यावं आम्हाला, आणि सिलेबस बापू सांगावा आम्हाला, हे हे सिलेबस आहे, बस, दुसरं काही करू नका. आणि पारदर्शकता ठेवा, गरीबाच्या पोरांचं नुकसान करू नका, याच्यामध्ये करप्शन आणू नका, हीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही. शंभर टक्के जो कधी गरीब घरातील मुलगा आहे, खरंच मेहनती असेल ते पोरगा लागल, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही करणार आहे कुठेही पैसा कमवा, पण दोनच गोष्टी आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, एक शेतकरी आणि दुसरा पोलीस भरती करणारे. खरंच परिस्थिती बिकट आहे, हे खरं आहे. तुम्ही स्वतः कमेंटमध्ये सांगू शकता. चालेल, थांबतो. बाकी तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. वंदे मातरम.